महोदय, मी 24-25 आरोग्यविषयक पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. बाब क्रमांक 59, पेज नंबर 47 आणि सार्वजनिक बांधकाम विभाग 24-25, बाब क्रमांक 46, पान क्रमांक 39. अध्यक्ष महोदय, उपजिल्हा रुग्णालय गंगाखेडच्या माध्यमातून गंगाखेड, पालम व सोनपेठ या 3 तालुक्यातील रुग्णांना आरोग्यविषयक सेवा पुरवण्यात येते. अध्यक्ष महोदय, गंगाखेड तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 के आणि 361 एफ हे 2 राष्ट्रीय महामार्ग जात असल्याने दैनंदिन अपघाताचे प्रमाण वाढ झालेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये दररोज कमीत कमी 2000 ते 2500 OPD असते आणि ते आरोग्य सेवा अपुऱ्या पडत असल्याने उपलब्ध यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडत आहे अध्यक्ष महोदय. तसेच उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड यांचे श्रेणीवर्धन करून तिथे 100 खाटचे करणे आवश्यक आहे. त्यात आवश्यक मंजुरी करावी आणि फाईल मंत्री महोदयाकडे आहे. आणि हे का गरज आहे अध्यक्ष महोदय 100 खाटचं, कारण का 2,000 ते 2,500ची OPD असल्यामुळे आणि तिथं कमी पडतात, त्यामुळे हे फार गरजेचं आहे. आणि तसेच महिलांसाठी गंगाखेड येथे 100 खाटचे रुग्णालय लवकरात लवकर उभे करावे अशी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची आहे. ग्रामीण रुग्णालय पालम व पूर्णा येथील आरोग्य यंत्रणा अधिक बळकट करून तेथे आवश्यक औषधी साठा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, जेणेकरून औषध अभावी रुग्णाची सोय होणे, गैरसोय होऊ नये यासाठी जरुरी आहे अध्यक्ष महोदय. तसेच आमच्या पालकमंत्री इथे आहेत, दीदी इथं आहेत, त्यांना विनंती करायची आहे, कारण परभणी जिल्ह्यातील नवनिर्मित प्राथमिक आरोग्य केंद्र मरडसगाव, बनवस, पालममध्ये एरंडेश्वर, पूर्णामध्ये आर्वी, परभणी शेळगाव, सोनपेठ असे एकूण जवळजवळ नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम मागील 2 वर्षापूर्वी पूर्ण झालेले आहे अध्यक्ष महोदय. परंतु अद्यापही नवीन तिथं आरोग्य केंद्राचे लोकार्पण सोहळा झालेला नाही, कर्मचाऱ्याची तिथं काही नियुक्त्या झालेल्या नाहीत, आरोग्य कर्मचाऱ्याची पदे भरण्याबाबत शासनाकडून मान्यता प्रमाण झाली असून सदर शासन निर्णयामध्ये जिल्हा परिषदेकडे पदे भरण्याची कारवाई जिल्हा परिषदेमार्फत व्हावी असे नमूद केले आहे अध्यक्ष महोदय. असे असतानाही मंजूर पदे अद्याप भरलेली नाहीत, त्यामुळे उपयुक्त आरोग्य केंद्राच्या इमारती धुळखात पडू नयेत. आपण एवढा पैसा खर्च केलेला आहे, बिल्डिंग तयार आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही लोकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे तो कसल्या प्रकारचा मिळत नाही. त्यामुळे शासनाने उक्त प्रकरणी लक्ष घालून उपरोक्त प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्यांच्या आरोग्य सेवेसाठी उपलब्ध होण्यासाठी तत्काळ मंजूर असलेली कर्मचाऱ्याची पदे भरण्यात येऊन प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू व्हावेत अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. आणि आमच्या पालकमंत्र्यांनी पण त्यामध्ये इंटरेस्ट घेऊन लवकरात लवकर कसे उद्घाटन करता येतील त्यावर त्यांनी जरा लक्ष द्यावं ही विनंती आहे त्यांना पण. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग 24-25 मध्ये माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत रस्त्याची व त्यावरील पुलांची कामे करणे अत्यंत गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुती सरकारच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत काही कामे सुरू आहेत. त्या कामांना वेळेत निधी वितरित करण्यात यावा, जेणेकरून ती कामं वेळेत पूर्ण होतील. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणारे बहुतांश रस्ते नादुरुस्त असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड गैरसोय आहे. सदर रस्त्यावरील पूल अत्यंत जीर्ण झाले असून धोकादायक स्थितीत आहेत. पूल अरुंद असल्याने पुलावरील अपघाताचे प्रमाण वाढले आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील रस्ते व पुलाचे विकास कामांना निधी मिळणे गरजेचे आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात असलेल्या महामार्ग पुलाची उंची व रुंदी कमी आहे. याचा परिणाम म्हणून अतिवृष्टी झाल्यास नदीतील पुराचे पाणी शेतकऱ्याच्या शेतातून वाहते, त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे महामार्गावरील सर्वच पुलाचे बांधकाम करणे गरजेचे आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सदर पुलाचे बांधकामाला नाबार्ड इथून मंजुरी दिल्यास ही कामं विकास कामे करणे होईल. एक मिनिट अध्यक्ष महोदय. आणि पालम तालुक्यातील शासकीय विश्रामगृह नसल्यामुळे या ठिकाणी नवीन बांधकाम करणे आवश्यक आहे, कारण गंगाखेड ते लोहा हा नॅशनल हायवे आहे आणि यामुळे VIPचं जाणं येणं असतं, त्यामुळे इथं गेस्ट हाऊसची फार गरज आहे. आणि माझ्या मतदारसंघात येणाऱ्या पालम व पूर्णा तालुक्यात महसूल विभाग अंतर्गत येणारे उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी व तहसील निवासस्थान, बांधकाम महसूल कर्मचारी वर्ग 1, 2, 3, निवासकाम बांधकाम इत्यादी इमारतीच्या बांधकामात जवळपास 50 ते 60 कोटी रुपये किमतीचे कामे सुरू आहेत.
लाईन यावं लागतं, संख्या जास्त आहे.
परंतु अध्यक्ष महोदय, आवश्यक तितका निधी उपलब्ध नसल्या कारणाने कामांना हवी तशी गती मिळत नाही. तरी विनंती आहे, आवश्यक ती निधी उपलब्ध करून देण्यात यावा, जेणेकरून कामाची गती मंदावणार नाही व विविध वेळेत विकास कामे पूर्ण होतील. तसेच अध्यक्ष महोदय, अंतर्संकल्पीय कामे जसे की 50, 54 इत्यादी यांना सुद्धा तीच परिस्थिती आहे. सदर झालेल्या कामांना देयक दिले असताना देयकाची फक्त 10% इतकाच निधी उपलब्ध होतो, जेणेकरून कंत्राटदार ही निधी मिळाला तरच कामे चालू ठेवतात, तेथील असे सांगत आहेत. तरी विनंती आहे, आवश्यक तिथं निधी उपलब्ध करून देण्यात यावा, जेणेकरून कामाची गती मंदावणार नाही व वेळेत कामं पूर्ण होतील.
संजय मेश्राम.
अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.